नमस्कार. आता रागिणीला बेल मिळालेली असते आणि अभिजित आणि पौर्णिमा रागिणीला घरी घेऊन येतात. रागिणीला घरात बघून आकाश आणि भूमीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आकाश पुढे येतो आणि रागिणीला म्हणतो, तू तू इथे कशी आलीस? पोलिसांनी सोडलं वाटतं तुला. अगं तुझी पापच एवढी आहेत, पोलिसांनी सोडलं असेल, पण मी तुला कधीच सोडणार नाही, मी तुला कधीच माफ करणार नाही. अगं आई होणं वेगळं आणि आई असणं वेगळं. तू आईच्या नावाला कलंक आहेस. आई बोलून माझ्याशी खोटं बोललीस, मला मारण्याचा प्रयत्न केलास, माझ्या बाळाला, माझ्या भूमीला मारण्याचा प्रयत्न केलास, माझ्या आईबाबांना मारलंस. खुनी आहेस तू, खुनी. मी तुला असं सहजासहजी सोडणार नाही. अगं जरी पोलिसांनी तुला सोडलं असेल ना तरी मी तुला परत पोलिसांच्या ताब्यात देणार नाही, तुला भीक मागायला लावणार. तुला मी आता या घरात अजिबात थारा देणार नाही. आणि आकाश रागिणीची बॅग घेऊन येतो आणि ती घराच्या बाहेर फेकून देतो आणि म्हणतो, चल निघ इथून, तुझी लायकी नाहीये या घरात राहण्याची, तुझं हे काळं तोंड मला कधीच दाखवू नकोस, चल निघ, असं म्हणून आकाश रागिणीला हकलून देतो. त्यानंतर भूमी पुढे येते आणि रागिणीच्या हाताला धरते आणि तिला धक्के मारत बाहेर काढते आणि बाहेर ढकलून देते आणि म्हणते, परत कधी या घरात येऊ नका, या घरात परत पाऊल ठेवण्याची हिंमतही करू नका, तेच पाय तुमच्या तोडून हातात देईन. आज तुम्ही हरला आहात, तुमचा स्वार्थ हरला आहे, तुमचा अहंकार हरला आहे आणि माझं प्रेम जिंकलं आहे. इथून पुढे जर माझ्या घराकडे आणि माझ्या माणसांकडे, माझ्या नवऱ्याकडे वाईट नजरेने बघितलात, नजर वर करून बघितलात ना, तर याद राखा, गाठ माझ्याशी असेल, तेच डोळे हातात काढून तुमच्या देईन, चला निघा इथून, असं म्हणून भूमी रागिणीच्या तोंडावर दार लावून घेते. रागिणीची आता एकदम वाईट अवस्था झालेली असते, तिला काय करावं आणि काही नाही असं होत असतं. रागिणी खाली मान घालून उभी असते. ढकललेल्या रागिणीला रागिणी जाऊन तिकडे पडते. ढकललेल्या रागिणीला अभिजित आणि पौर्णिमा जाऊन उचलतात आणि म्हणतात, आई आता काय करायचं, तू कुठे राहणार? तेव्हा रागिणी म्हणते, मला समजत नाही आता मी काय करू. आता शेवटी आकाश आणि भूमीने रागिणीवर भीक मागायची वेळ आणली आहे. तर आता रागिणीचं काय होणार पुढे ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.